स्वतःचे कपडे स्वतःने धुवायचे काय, ती भांडी स्वतःची स्वतःने धुवायची, किती त्रास होत असेल मला, ह्याचा विचार केलाय? बोलणाराचं तोंड दिसतं म्हणते ती आधीच माणसं. मला एक म्हणायचं आहे, एखाद्याचं घर जर तुटत असलं त्याला लय तोडू नका, कुठं तर जुळवा, चार गोष्टी सांगून त्या माणसाला समजवण्याचा प्रयत्न करा. विचार तर नेमका कशा कशाचा करू, कुठवर सांगू? रानात बघा म्हणलं तर मला म्हणते तर तुला रान पाहिजे लाईन, हिन पाहिजे लाईन, तीन पाहिजे. चांगलं सांगाय गेलं तर माणसाला वाकडं तिकडं बोलत्यात. सांगायचं तर कसं, कुठल्या शब्दानं सांगायचं त्यांना की त्यांना कळल. पिकाकडे बघितलं की पोटात नुसतं कळा कळा करतंय, होतं काय आणि झालं काय. पाक अशी जळून चालली गेलीच व जळूनच गेली आता. आता काय उपयोग नाही. उन्हाळा तर असला पडला, जित्राबाला वैरण झाली असती ती असती, दोन चार पोती झाली असती तर ती खाया झाली असती. तर दोन चार पोती पण नाही आणि चित्राबाला पुरती वैरण पण नाही, चौकंड तोटा आहे. होतोय तुझा होतोय का म्हणतात, जळू दे, माझं जळतंय तुझं जळतंय का? करून काय नाही, डोकं चालायचं बंद पडायला लागले विचार करून करून. उन्हाळा असला पडला, पिकात चार चार दिवसाला पाणी मागते ती. ह्याने आज महिना झालं पाणी दिलं नाही मकाला, राहिलं का मका? चाललंय जळून, जाऊ द्या, काय होईल ते होईल. काय करू आता मी तरी, आपलं काय चालतच नाही तर आता आपण करायचं तर काय? जेवढं काय आपल्याच्यानं होतंय, जे काय आपल्याच्यानं शक्य आहे ते आपण करतोय ना. माझ्या रानात जायचं नाही, मोटर चालू करायची नाही, माझं रान आहे, तुला रानावर कब्जा पाहिजे काय, असल्या भाषेत बोलायला कोण जात आहे सांगा रानात? जळते तर जळू द्या म्हणलं, दोघाचं पण जळतंय, कुठं माझं एकटीचं जळणार आहे, दोघाचं पण जळतंय. दुसरी कशी करते ती, आपण कसं करावं, कुठवर सांगू तरी कुठपर्यंत आहे माणसाला? तर डोळंच उघडं ना तर, डोळंच उघडं ना तर. काय जरी आपण चार शब्द चांगलं सांगाय गेलं ना, ती तिसरीकडेच घेऊन जाते. तर हातानं करून खायचं काय, स्वतःचे कपडे स्वतःने धुवायचे काय, ती भांडी स्वतःची स्वतःने धुवायची, किती त्रास होत असेल मला, ह्याचा विचार केलाय? बोलणाराचं तोंड दिसतं म्हणते ती आधीच माणसं. लय बोलती, खरं हाय तीच बोलती, खोटं काय आहे? तुऱ्याला मका आली, काय वाटत असेल जीवाला, तुम्हीच बघा. ह्या बघा, येऊ वाटत नव्हतं खाली तरी तशी आली. जळायला लागल्यावर बोलणार आहे काय तर, व्हायला लागल्यावर माणूस बोलतंय, त्यात त्यांना वाईट वाटतंय.
इकडली ही भाऊजीची पीक बघा वर हिरवीगार आहे ती, त्यांनी भिजवून घेतली. रोज तर त्यांना कुठपर्यंत म्हणायचं मोटर चालू करून द्या. आ आणि आपण सांगितल्यावर आपण तर कशाला मुद्दाम केली करायचं. माझ्या रानात जायचं नाही एकदा सांगितल्यावर आपण पण जायचं नाही. अर्थाचा अनर्थ करते ती, बोलते ती. बसली इथं बांधावर येऊन शिना काही पिकं बघू वाटेना ती बघा मला. उन्हामुळं चमकते बरं का, नीट दिसत नाही तुम्हाला. ही पाक उभारलंय सगळं, काय राहिलं नाही. नटली होती म्हणलं मग का आली काय तर होईल, काय होत नाही आता बघा. ही वारं त्यात असलं सुटलंय. 8-9 चित्राबाला काय घालायचं, कसं करणार ह्यांनी, कसं विचार करून करून डोकं बंद पडायचा मुकुट आलाय. कुठं जात्यात काय करत्यात काय कळना ना वळना. जा द्या, माझं रोजच राहणार आहे. तुम्ही म्हणसाल कविता ताई रोज तू हीच सांगती, रोज तू हीच सांगती. हाय तीच सांगती तुम्हाला. जी माझ्या काय घरात आहे ती खरंच खोटं नाही. माझी लेकरं बारकी आहे ती अजून, आज ना उद्या मोठी होती आली. असंच काय माझं राहणार आहे. आणि असंच आमच्या नवरा बायकोत भांडण आहे. गैरसमज त्यांचं लय मोठं झालं ते कधी ना कधी ते दूर होतीलच की, का असंच राहणार आहे. पण मला एक म्हणायचं आहे, एखाद्याचं घर जर तुटत असलं त्याला लय तोडू नका, कुठं तर जुळवा. चार गोष्टी सांगून त्या माणसाला समजवण्याचा प्रयत्न करा. होतं हो, थोडं होत नाही. आता म्हणते ती भिजवू नको, तुला किती लागायचं, तुझा एवढा खेळ केला, एवढं उलटं बोलती बायको, जळू दे. पण ज्यावेळेस मोठी अडचण येईल किंवा काय काय संकट काय पण येते ते, त्यावेळेस बाहेरची कोण नसते, ती घरातलीच असते, ती आपली बायकोच असते. तेव्हा नाही ती येत ती, तेव्हा ती मजा बघत बसते ती. आता ही जळत ही मजाच बघणार आहे ती, जळायला लागले त्यांना लय भारी वाटतंय. पण ह्यांना कळेना ना, ह्यांना कळेना. ह्यांनी म्हणते तर ही जळल्यावर माझी म्हणजे जी काय मी रगीलपणा करते, उलटं बोलती ती, ही जी ती काय मला म्हणाही नाही, ती बोलणार नाही, तुझ्यामुळं माझं एवढं सगळं पेटलं असं म्हणजे त्यांच्या भाषेतून येतंय. माझ्यामुळं सगळं काय झालंय ते सगळं माझ्यामुळं झालंय, त्यांच्यामुळं काय नाही. काय पण होऊ दे ते सगळं माझ्यामुळं झालंय.
पाणी असून दे नाही माणूस हिरीत. लोक पाणी नाही ते मनुष्यांना तर मळायला लागले ते. हां, आलंय पाणी कमी, एवढं पण पाणी नाही, पण 3-4 3-4 सारं जर रोज भिजवलं हिरवं राहील, राहील का ना हिरवं? जळेल का असं? काल म्हणलं जावा, पण पाणी नाही तर कुणाकडं तर पाणी घ्या, भिजवा, उबाट्या माझं पेटू दे, तुला काय करायचं? आता घर झालं ना, आता रान असलंच बोलते तर मग तुम्ही सांगा काय म्हणून मी सांगून बोलू, कुठपर्यंत सांगू? जेवढं मायाच्यानं होतं तेवढं मी केलं, आपल्याच्यानं होईना आता. माया येते एकीकडं अजून. आपण असताना आपला नवरा हातानं कपडे धुतोय, भांडी घासतोय, कुठं भात खा, कुठं काय, काय होणार आहे त्या दुधानं पावानं तसल्यानं काय होणार आहे सांगा तुम्ही? गड्यासारख्या गड्याला तसल्यानं काय होणार आहे? कसलं भारी होतो आम्ही, कधी आमच्यात भांडणं नव्हती, कधी गैरसमज नव्हतं. एकाच्या डोळ्यात पाणी आलं तर दुसऱ्या डोळ्यात पाणी उभं राहत होतं. आता एकाचा जीव जरी चाललाय तरी दुसऱ्याला घाम फुटत नाही. करायचं काय? मी वाचले ते कमेंट, त्यांना वाटत असेल की मी वाचत नाही. मी प्रत्येकाची कमेंट वाचते, लक्ष आहे माझं कमेंटवर. पण काय काय कमेंट अशा येत्या जीवाला लागण्याजोग्या, काय काय कमेंट अशा येत्या धीर देण्याजोग्या. जे कमेंट आहे त्या त्यांना खरंच धन्यवाद त्यांचा करल तेवढा थोडा. ज्यांना माझ्यापर्यंत यायला जमलं नाही त्यांनी त्या कमेंटमधनं मला आधार दिला, मला सांगण्याचा प्रयत्न केला. पण अशी काय आहे ती त्या कमेंटमधनं जास्त त्रास देते ती. एखादं तुटलेलं असतं त्याला जास्त तोडते ती. करत जाऊ नका असं.